एकदम फ्रीमध्ये असतं, त्याला काही पैसे बिशे लागत नाही मित्रांनो. नाही तर तुम्ही म्हणा subscribe केल्यावर नंतर पैसे लागत, त्याचं काही अडचण नाही मित्रांनो. subscribe एकदम फ्रीमध्ये आहे आणि जादाचे जादा video ला share करा जादा आणि मित्रांसोबत share करा जादा आणि like करा जादा आणि फॉलो, कारण की तुम्ही जरी आपल्याला जरी subscribe केलं म्हणजे बेल आयकॉनची घंटी जरी दाबली तर आपले जे video पडल्या पडल्या तुम्हाला नोटिफिकेशन पडायचा जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकदम फ्रीमध्ये आहे आणि करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आता जवळजवळ 7 वाजलेले आहे आणि आता मी इथं मस्त बाकी शेकत आहे, कारण शेकण्यास थंडी एवढी नव्हती मित्रांनो. पण काय सिस्टम झालं, आपण आलतो स्प्रिंकलर चालू करायला मित्रांनो आणि स्प्रिंकलर चालू केलं आणि त्याच्यानंतर आपले 2 गण गुंतले मित्रांनो. तर आपलं स्प्रिंकलर चालू होतं बाजरीला, त्याच्यामुळं आपले पूर्ण पॅन्ट वल्ली झालेली मित्रांनो. कारण सकाळी सकाळी त्याच्यामुळं जरा थंडी वाजली, नाही तर एवढं काही टेन्शन नव्हतं. हे बघा मित्रांनो, कारण की जवळजवळ बाजरी वाढली त्याच्यामुळं ते त्याच्यावर पाणी असल्यामुळे आपली कपडे बी वल्ले होऊन गेले मित्रांनो, त्याच्यामुळे जरा थंडी वाजू राहिली. आणि त्याच्यामुळे इकडं शेक केला मित्रांनो, कारण मित्रांनो सकाळी 8 वाजता लाईट, त्याच्यामुळं थोडं लवकर यावं लागलं आज, नाही तर मग काय अडचण नाही येत मित्रांनो दिवसाची लाईट असलो. पण सकाळची लाईट असल्यावर जरा हालत होती मित्रांनो, लवकर यावं लागत. आणि लवकर जर नाही आलं तर लाईट बी लवकर जाते मित्रांनो, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस थोडं लवकर यावं लागतं. तर जवळजवळ मी 6:30ला येले वावरात मित्रांनो आणि 6:30ला चालू केलं आणि 2 गण गुंतले मित्रांनो. मग काय मित्रांनो, मग गेलो आणि मग काय वल्ल झालो. हे बघा पॅन्ट वल्ली झालेली मित्रांनो, त्याच्यामुळे जरा थंडी वाजू राहिली. आणि आज आपल्याला जवळजवळ आपली कालची ज्वारी तर झालेली मित्रांनो सोंगाची. आज काय आपल्याला आपल्या कांद्याजवळची ज्वारी सोंगाची मित्रांनो. पाहू म्हणजे 2 भरोशा चालू आहे, पण जाऊच आज एखाद्या वेळेस टाकू सोंगून, कारण की आता काय एवढी ती बी काय एवढी वाढलेली नाही. पण या ज्वारीपेक्षा आपली ती ज्वारी बरी मित्रांनो, कारण की रान चांगलं असल्यामुळे थोडी चांगली आहे ती. हो आज तर जमलं तर आज तिला मित्रांनो आपल्याला हातानं उपटायची, कारण की ती एवढी काय वाढलेली नाही, त्याच्यामुळं काय पाहू आज हातानं उपटली तर हातानं उपटू, नाही तर मग आपले हाय जिळे चालले आहे की नाही. तर आता जवळजवळ याला अर्धा तास झालेला आहे चालू करून स्प्रिंकलरला बी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं मित्रांनो घरी जाऊ, मग मस्त बाकी आंघोळ बिंघोळ करू मग पाहू नंतरचं, आहे की नाही. तर पाणी मारायला यावं लागेल मित्रांनो, कारण की अजून तरी 10 एक दिवस आपल्याला पाणी मारायचं आहे मित्रांनो आपल्या घराला. त्याच्यानंतर मग काही टेन्शन नाही मित्रांनो, मग पाण्याचं बंद होऊन जाईल. कारण की ते पाण्याचं तेवढं लय मोकार आहे मित्रांनो, कारण की मारावंच लागत मित्रांनो. प्लॅस्टर झालं म्हणजे पाणी मारावंच लागत. तर चला तर मित्रांनो, आता बसलेलो आहे. आता जवळजवळ आपल्याला अजून अर्धा तास मोटर चालणार आहे आपली. त्याच्यानंतर काय मित्रांनो, आपल्याला मस्त घरी जाऊ, मग पाहू, आंघोळ करू, मग पाणी मारायला जाऊ मित्रांनो, आहे की नाही. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट बरा येऊ राहिला आपल्या YouTube चॅनलला, व्ह्यू चांगले येऊ राहिले, पण जरा like बी काही वाढा नाही, सबस्क्रायबर काही वाढा नाही आपले. तर कसं आहे मित्रांनो, करा थोडासा सपोर्ट करा मित्रांनो, आहे का नाही. शेतकऱ्याचा मुलगा आहे मित्रांनो, काय आहे? आपलं काय एवढं video त काय एवढं हाय फाय राहत नाही, त्याच्यामुळे जरा आपल्याला काही सपोर्ट एवढा भेटणार नाही. तर आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. काय एक शेतकरी मुलगा आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काय जरा शेतकऱ्याला पाहून जरा लई मागं पुढं नका करू, थोडंसं येऊन द्या, चालून द्या जरा आपला बी video मित्रांनो. कारण की video तर जवळजवळ आता जवळजवळ आपले 20-25 video झालेले आहे मित्रांनो, पण काय एवढा खास रिस्पॉन्स नाही दिला तुम्ही. कारण की तुम्ही म्हणा काय बाई हे रोज वावरातलं दाखित. तर मित्रांनो, आता काय आपलं जे काम आहे ते दाखवणं लागतच मित्रांनो, त्याच्यामुळे आपण काय ते जे काम करतो तेच दाखवतो तुम्हाला. त्याच्यामुळे काय आहे, तर जरा करा सपोर्ट, आहे की नाही. आपण काय लई सिटीमधलं नाही मित्रांनो, आपण एका खेडेगावामधला मुलगा आहे मित्रांनो. आणि आपल्या जे जीवनातील चालतं आपण तेच दाखवतो मित्रांनो, कारण की आपण काही एवढं हायफाय राहत नाही मित्रांनो. आणि तुम्ही जरी चांगला सपोर्ट केला मित्रांनो, तो भारी होईल मित्रांनो, तेवढंच, आहे की नाही. जरा व्ह्यू तर काय आपल्या येते म्हणा, 100-200 येते प्रत्येक व्हिडिओला व्ह्यू आपल्या, पण सबस्क्रायबर आणि like बी काय वाढत नाही मित्रांनो. तर like केल्यानं मित्रांनो काही नाही होत. तर तसं तर आपल्या म्हणजे ज्या खेड्यातल्या लोकांना काय एवढं माहीत नाही म्हणजे like बीक करणं. तर like करत जावा मित्रांनो, काय होत नाही like केल्यानं. आणि subscribe बी करा मित्रांनो. तर ते काय फ्रीमध्ये राहतं मित्रांनो, त्याला काही लय पैसे लागत नाही. नाही तर कोणी म्हणा subscribe केल्यावर पैसे लागत मित्रांनो, तर तशी काय अडचण नाही मित्रांनो. subscribe करा तुम्ही मित्रांनो, आणि तुमचा सपोर्ट राहून द्या जरा मित्रांनो, कारण तुम्ही काय सपोर्ट करीत नाही मित्रांनो. तुम्हाला हे काय आपलं इकडं वावरातलाच video दाखवतोय. तर मित्रांनो, आता म्हणजे वावरातलं दाखवलं, आता आपलं सकाळपासून आलो आपण, त्याच्यामुळे मित्रांनो काय दाखवू राहील तुम्हाला. आता सकाळी सकाळी आपलं मस्त बाकी वातावरण आहे वावरातलं, तुम्ही पाहू शकतात. इकडं स्प्रिंकलर उडत मित्रांनो, बसेल मस्त, कारण की आता पाणी बी उपसं झालं असेल मित्रांनो. तर तुम्हाला विहीर दाखवतो आता.
तर हे पहा, एवढं राहिलं पाणी मित्रांनो, तर चालन अजून 20 एक मिनटं चालन जवळजवळ. आणि आजचा video बनायचं काय तुम्हाला म्हणजे आपण सांगावं बा थोडंसं, म्हणजे की थोडंसं करा सपोर्ट मित्रांनो, कारण सपोर्ट केलाय ना काही नाही होत मित्रांनो. आणि व्हिडिओला जादाच्या जादा आपल्या share करायचा मित्रांनो, कारण की आता share आपले काय video सिटीतले लोक नाही बघू शकणार मित्रांनो, कारण की ते म्हणा याचं काय आहे, आहे की नाही, याला काय येऊन जाऊन हे वावर झालं का ते वावर झालं का आणि हेच चालून द्यायचं मित्रांनो. तर तशी काय अडचण नाही मित्रांनो, करा थोडाफार सपोर्ट, आहे की नाही. आणि आपलं channel मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवरती फक्त आपले शेतकऱ्यांच्या जीवनात काय चाललंय याच्याविषयी आणि आपल्या वावरात आहे की नाही काय आज काय काम आहे, तर असेच video पाहायला भेटतील मित्रांनो. आणि तुम्ही जरी चांगला सपोर्ट केला मित्रांनो तर नक्कीच आपण काहीतरी वेगळं करू मित्रांनो, कारण की आपल्याजवळ काय एवढं काही हे नाही मित्रांनो, माईक बीक काही नाही. आपण जो आपला मोबाईल नाही ना, तर आपण मोबाईलनाच video बनवतो मित्रांनो आणि मोबाईलनाच एडिट करतो आणि थंबनेल बी त्यांनीच बनवतो मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याकडे काय एवढं ट्रायपॉड वगैरे काहीच नाही मित्रांनो. आपला साधा माईक सुद्धा नाही घेईल मित्रांनो आपण रेकॉर्ड करण्यासाठी, तर आपण मोबाईलचाच माईकना रेकॉर्ड करतो मित्रांनो आणि मोबाईलनाच एडिटिंग करून आपण video टाकतो. तर आपण जवळजवळ 20-25 video टाकलेले आहे मित्रांनो आणि आपले सबस्क्रायबर काय एवढे वाढलेले नाही, फक्त आतापर्यंत 16 झालेले आहे मित्रांनो. आणि व्ह्यू तर व्ह्यू बरे येते म्हणा, आता बरेच म्हणा लागणार आहे, आपण जरा आता नवीन क्रिएटर आहे त्याच्यामुळं आता काय आहे की नाही. तर करा मित्रांनो सपोर्ट. हां, आणि आजचा video जरी तुम्हाला नक्कीच आवडला तर तुम्ही नक्की comment करून सांगा मित्रांनो, आणि share बी करा जा आणि like बी करा जा, ठीक आहे.